मध्य मतदारसंघातील शिवसेनेचे उमेदवार प्रदीप जैस्वाल यांच्या प्रचारार्थ मतदारसंघात सिने अभिनेता गोविंद आहुजा यांची भव्य रॅली काढण्यात आली होती. यावेळी आपल्या हक्काचा माणूस प्रदीप जैस्वाल यांना निवडून आणण्याचं आवाहन गोविंदांनी केलंय. मध्य मतदारसंघातील महत्त्वाच्या मानल्या जाणाऱ्या पैठण गेटपासून या रॅलीला सुरुवात करण्यात आली. गुलमंडी, निराला बाजार मार्गे प्रदीप जैस्वाल यांचा प्रचार कार्यालयापर्यंत ही रॅली काढण्यात आली होती. रॅलीवेळी युवक युवतींनी सेल्फी आणि फोटो करण्यासाठी मोठी गर्दी केली होती. यावेळी बोलताना गोविंदा म्हणालेत की प्रदीप जैस्वाल हे शिवसेनेतील ज्येष्ठ नेते आहेत. त्यांनी आपलं आयुष्यच समाजासाठी आणि जनतेच्या हितासाठी अर्पण केलंय. त्यांच्या मार्गदर्शनात मध्य मतदारसंघात मोठा विकास झालाय. यापुढेही जनतेने त्यांना निवडून आणून विकासाची संधी द्यावी असं आवाहन यावेळी गोविंदांनी केलं. तसेच प्रदीप जैस्वाल यांनी रॅलीला उपस्थित राहिल्याबद्दल गोविंदांचे आभार मानले. ते म्हणालेत की गेल्यावेळी जनतेने मला निवडून आणत विधानसभेत पाठवलं. या जनतेला मी कधीही विसरणार नाही. विकास कामासाठीच कायम काम करत राहणार. यावेळी ही जनता मला साथ देईल आणि निवडून आणेल असा विश्वास यावेळी प्रदीप जैस्वाल यांनी व्यक्त केला. यावेळी बाबूराव कदम, नागराज गायकवाड, विश्वनाथ राजपूत, कय्यूम शेख, चंद्रकांत इंगळे, सागर कर्डक, पप्पू इंगळे, मनीषा मुंडे, शारदा घुले, सुषमा यादगिरे, रेणुका गायकवाड यांच्यासह महायुतीचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. मध्य मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार प्रदीप जैस्वाल यांच्या प्रचारार्थ आज TV centre, Siddharthnagar आणि भारतमाता नगर परिसरात एक भव्य पदयात्रा आयोजित करण्यात आली होती. या पदयात्रेला स्थानिक नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. पदयात्रेदरम्यान जैस्वाल यांनी आपल्या कार्याचा लेखाजोखा सादर केला आणि आगामी योजनांबद्दल माहिती दिली. या पदयात्रेत नागरिकांनी उत्साहात सहभाग घेतला. ठिकठिकाणी पुष्पहार घालत, फटाके फोडत, पुष्पवृष्टी करत प्रदीप जैस्वाल यांचं जल्लोषात स्वागत करण्यात आलं. यावेळी काही महिलांनी आपल्या घरासमोर भव्य रांगोळी काढली होती. तसेच काही महिलांनी औक्षण करत त्यांना विजयासाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी काही नागरिकांनी त्यांच्या परिसरातील झालेल्या विकास कामाबद्दल प्रदीप जैस्वाल यांचा आभार मानलं, तर काही समस्या देखील मांडल्या. येत्या काळामध्ये या समस्या सोडवल्या जाव्या अशी विनंती देखील केली. प्रदीप जैस्वाल यांनी नागरिकांना ग्वाही दिली आहे की आपल्या परिसरात एकही समस्या येत्या काळात राहणार नाही. आपण मला पुन्हा एकदा आपली सेवा करण्याची संधी द्यावी. या पदयात्रेला विश्वनाथ राजपूत, सागर पाले, मुकेश जैन, डॉक्टर संदीप जाधव, राजू आहिरे, नितीन नवटाके, कय्यूम शेख यांच्यासह महायुतीचे अन्य कार्यकर्ते आणि समर्थक देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते, ज्यांनी या पदयात्रेला चांगलाच प्रतिसाद दिला.